नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या बॅगा तपासल्या सलग 2 दिवस आणि आरडाओरडा सुरू झाला माध्यमामधनं. नगरला तपासली, पुन्हा लातूर जिल्ह्यामध्ये औशाला तपासली. आता बॅगा तपासल्याच्या कारणावरनं आकांड तांडव करायचं काही कारण आहे का? हे कोण टिकोजीराव लागून गेले की ह्यांच्या बॅगा नाही तपासायच्या? कारण महाराष्ट्रामध्ये नितीन गडकरी, नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस, राज ठाकरे, एकनाथ शिंदे, अजित पवार, शरद पवार सगळ्यांच्या सभा झाल्या आणि त्या त्या ठिकाणी तपासल्या गेलेल्या आहेत बॅगा. आता बॅग तपासणं ह्याचा आचारसंहितेचा भाग आहे आणि त्यामध्ये बाबा काही पैसे अमुक चार गोष्टी होत नाही आहेत ना, हे पाहणं त्यांचं कर्तव्य आहे. लोकांना त्यांची ड्युटी देखील करू दिली जात नाही. लातूरमध्ये उद्धव ठाकरे त्यांची बॅग तपासण्यासाठी आलेल्या पोलिसांना म्हणायला लागले, तुमची परमिशन आहे का, तुम्हाला अपॉइंटमेंट लेटर आहे का, तुमच्या कलेक्टरचं नाव काय आहे? ते बिचारे नोकरी करणार आहेत, बांधील आहेत, त्यांनी सांगितलं सगळं. मग तुम्ही मोदींची बॅग तपासली का, अमित शहा? अरे ते मोदी इकडे आलेच नाही तर ते कशाची बॅग तपासणार? कशासाठी आकांड तांडव करताय? तुम्हाला असं वाटतं का यामुळे सहानुभूती मिळेल? काय चाललंय? सगळ्या गोष्टी यांना नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होतोय. आम्हालाच कसं टार्गेट केलं जात आहे? विरोधी पक्षाच्या मंडळींनाच कायम टार्गेट केलं जातं हे दाखवण्याचा प्रयत्न आहे. आरडाओरडा करून सांगितल्यानंतर लोकांची सहानुभूती आपल्याला मिळेल असं वाटतंय. काय असते, लोक एकदा फसतात. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला ह्या सगळ्या गोष्टी करून झाल्या. संविधान बदलणार आहे, अमुक करणार आहेत, हे सगळं टीका करून झालं. त्यावेळेला लोक फसले. आता लोक फसत नाही आहेत हे लक्षात यायला लागलंय आणि त्यामुळे धडपड चालू आहे उद्धव ठाकरेंची लोकांची सहानुभूती मिळवण्यासाठी. ते म्हणाले, मोदी शहाच्या बॅगा कधी तपासा, ते परत जाताना तपासा म्हणे, हे पैसे गुजरातला घेऊन जातात. लाज वाटली पाहिजे की आपण कोणावरती आरोप करताना काय करतोय. इथून काय फिजिकली बॅगेत पैसे भरून घेऊन जातात होय, गुजरातला चाललेत काय? आपण स्टेटमेंट करतोय, पुढच्या माणसाला काहीच कळत नाही असं वाटतं, समोरची जनता मूर्ख आहे असं वाटतं. अहो तुम्ही उद्योगधंदे पळवले वगैरे हे सगळं लॉजिकल तुम्ही आरोप करा ना, राजकीय आरोप करायला काहीच हे नाही आहे, स्वातंत्र्य आहे, तुम्ही बोला. काय होतं की हे नरेटिव्ह सेट करताना ना टार्गेट मोदी शाह, तुम्ही स्वातंत्र्य आहे बोला, पण जे ओवेसी इथं येऊन अरे देवेंदर म्हणतो त्याच्या विरोधात बोलायची हिंमत आहे? त्याच्या विरोधामध्ये उद्धव ठाकरे का नाही बोलत? आठवा जरा, बाळासाहेब ठाकरे काय बोलत होते, काय भाषा होती त्यांची. आपल्याकडे मुळापोटी केरसुनी नावाची एक म्हण आहे. हा तुम्ही कोण, तुमच्या तोंडात काय भाषा पाहिजे, अशा वेळेला काय बोललं पाहिजे? निवडणुकीचं राजकारण एकीकडे आणि अस्मिता एकीकडे, याबद्दल काय आवाज उठवत नाही, का नाही बोलत? वक्फ बोर्डाच्या विषयामध्ये ज्या पद्धतीचं सगळं प्रकरण चालू आहे सध्या, अनेक ठिकाणी हजारो एकर जमिनी लाटल्या जात आहेत, त्या विरोधात बरं काढत नाहीत. काय जिभेला लकवा मारला का? का बोलत नाही आहेत? प्रश्न लोक विचारतायत, लोकांच्या मनामधले हे प्रश्न आहेत. आणि हे उद्धव ठाकरे सांगतात काय आहे गावोगावी जाऊन या मुंबईला म्हणे. अरे या मुंबईला काय, मुंबई तुमच्या घरचं पटांगण आहे का? मातोश्रीची जागा द्यायला लागले का या लोकांना? त्या अगोदरच किती गर्दी आहे त्या मुंबईमध्ये, आणि तुम्ही गावोगावी या मुंबईला मी तुम्हाला जागा देतो, भूमिपुत्रांना जागा देतो. अरे कुठली जागा देतो? आहे का मुंबईत जागा द्यायला? काय बोलतोय आपण, काय नाही. अहो तिकडे त्या गिरणी कामगारांना जागा नाही आहे, त्यांना घरं नाही आहेत, ते देशोधडीला गेले बिचारे, त्याचं काही बघा. काय बोलतोय? तुम्हाला असं वाटतं का की लोकांना काहीच कळत नाही, लोक निव्वळ वेडे आहेत, मग उद्योगधंदे उभारेन, मग पक्की घरे देईन, काय भाषा करतो आपण? ज्या लाडक्या बहिणीच्या विषयामध्ये तुम्ही टीका केल्यात, आता तुमची जी योजना येणार आहे महालक्ष्मी योजना किंवा गृह शुभलक्ष्मी योजना 3000 देणार, त्याला कुठून देणार हो? 1500 रुपये देऊ शकत नाहीत म्हणणारे तुम्ही 3000ची घोषणा करता, कुठून देणार आहेत? काय चाललंय? निवडणूक महाराष्ट्राची, तेलंगणाच्या जाहिराती महाराष्ट्रासाठी पूर्ण पान, कर्नाटकची जाहिरात पूर्ण पान. मग आता बाकी विरोधी पक्षाची मंडळी तिकडेच तुम्ही काही करत नाही आहे, तर ते इकडे येऊन काय करणार आहात? मग बघायला या आम्ही करतोत की नाही, अशी जाहिरातबाजी चालू आहे. लोकाला सगळं कळतं. लोकांचे नातेवाईक कर्नाटकमध्ये आहेत, तेलंगणामध्ये आहेत, फोनाफोनी होत असते. योग्य माहिती ते घेतात आणि त्याच्यावर ठरवतात कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय. त्यामुळे उद्धवजी, तुम्ही किती जरी आकांड तांडव केलात आणि आमच्यावरतीच अन्याय होतोय, आमच्याच बॅगा तपासल्या जात आहेत, आता ह्याला कोणीही बळी पडत नाही. अहो ते गेले ते दिवस हो, माझं धनुष्यबाण चोरलं, माझा बाप चोरला, किती दिवस हे सांगत बसणार आहेत? स्वतः हिमतीनं बोला ना, कुठल्या तरी एका मुद्द्यावर ठासून राहा ना तुम्ही बरोबर. अहो तुम्ही तत्वज्ञान एक सांगता, व्यवहार दुसरा आहे, लोकांना कळत नाही.
काय आहे? तुम्ही कुठल्या मुद्द्यांवरती निवडणूक लढवताय ते तरी सांगा. मुद्देच नाही आहे तुमच्याकडे. तुम्हाला केवळ भाजपला शिव्या घातल्याशिवाय दुसरा मुद्दा नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी ज्यांनी तत्व गहाण ठेवली ती मंडळी जर जनतेला सांगायला लागली आमचं हिंदुत्व कसं आहे, अरे कुठलं हिंदुत्व? तुमच्याकडे काहीच नाही आहे. म्हणजे कमरेचं काढून डोक्याला गुंडाळल्यानं लाज राखली जात नाही, हे लक्षात घ्या. तुमच्या कमरेचं देखील काढून तुम्हीच टाकलंय, डोक्याला बांधलाय तुम्ही. आणि पुन्हा सांगायला लागले तत्वज्ञान. आता हे लोकांना कळतंय. आणि खास करून निवडणुकीच्या काळात तुमची भाषा काय असते, तुम्ही बोलतात काय आहे. ज्या शरद पवारांनी वाट लावली शिवसेनेची, त्या शरद पवारांना मिठ्या मारतायत. आणि शरद पवार शिवसेना संपल्याशिवाय थांबणार नाहीत. त्यांचं ध्येय आहे की ह्यांची वाट लावायची, ती लावलेलीच आहे. असं वाटतंय का आपल्याला की जे काही घडलं ते सहज घडलं आहे? शिवसेना फुटली, काही राहिलेलं नाही. आत्ता या मुंबई महापालिका जेव्हा निवडणुका होतील ना, तर तेव्हा शिवसेना विसर्जित करण्याचीच वेळ येणार आहे. त्यामुळे उद्धवजी, तुम्ही जा, लोकांना तुम्हाला का मत द्यायचं ते सांगा, पण उगीचच आकांड तांडव करू नका, आरडाओरडा करू नका. लोकांना असली सगळी नाटकं पाठ आहेत. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.